की अशी दिसणारी समोर येते ती रमाच आहे.
रमा.
मग तू कोणीही समोर येऊन माझ्याशी सीन कर, मी रमा म्हणूनच सीन करतो, त्यामुळे माझ्यासाठी सोपं होतं.
हां.
आता कन्फ्युजन सुरू झालंय. ती जी माही आहे तिच्या इथे पिअर्सिंग आहे, म्हणजे इथे भोक असणं अपेक्षित आहे ना.
हां. हां.
मग ती रमाचा मेकअप करते, त्या भोक कुठे जातं? म्हणजे दिवस रात्र बिचारी शूटिंग करते आणि दोन्ही भूमिका हिलाच करायच्या आहेत म्हटल्यानंतर सेम पर डे
अ, सात वाजले, टीम लावूया ड्रीम इलेव्हनची, हे सगळं चालू असतं.
जे ग्रुप झाला असेल बायको वाचवा नावाचा, आमच्या बायका संकटात आहेत असं म्हणून आम्ही फोन कॉल केला.
व्हॉट्सअप हां, WhatsAppचा
ड्रेस कोड काय पटकन.
स्टार प्रवाहवर महानायिकांची महावटपौर्णिमा आहे आणि एक कमाल जोडी माझ्याबरोबर आहे, रमा अक्षय आहेत माझ्याबरोबर. हॅलो.
हाय संचिता.
हॅलो, हाय हाय.
इतकं छान गोड अ, स्वागत झाल्यावर काय पाहिजे अजून? पण किती दिवसांनी भेट.
कारण खूप दिवसांनी आपण करतोय ना इंटरव्ह्यू, म्हणून लास्ट इंटरव्ह्यू झाला होता त्यात जवळपास भांडलो होतो आम्ही.
एक्झॅक्टली.
हो
हो.
हो.
हो, मला आठवत सुद्धा नाहीत आमच्यातली भांडणं.
बापरे.
म्हणजे <laughs>
लक्षात ठेवते बघा भांडणं कशी.
बापरे.
म्हणजे तिला असं म्हणायचं एवढ्या दिवसांनी मी आली आहे की आता तुला भांडणही आठवत नाही तुमच्यातलं.
आ म्हणजे आम्ही भांडत नाही ना, खूप वर्ष झाली त्याला आता, बरोबर ना?
ओ, आता संपलीत आता भांडणं सगळं आता.
बरं, संपली संपली. आता मी कोणाशी भांडतोय हेच मला कळत नाही, रमाशी की माहीशी.
<laughs> मी आता तेच विचारणार होती, कोण आहे नेमकी आता ही रमा आहे की माही आहे?
वांदे तिथून आहेत.
त्याला विचार, ओळखता येतंय का बघूया.
जाऊ दे, त्याचं एक त्याचं एक
हा.
कारण सेटवर आल्याला पहिला प्रश्न असतो माझ्याकडे, आज तू कोण आहेस?
आयडेंट
मग मी त्याला एक्सप्लेन करते की आता मी रमा आहे, आता मी माही होईन थोड्या वेळाने.
हा.
म्हणजे तेव्हा ती तुझ्याजवळ आली ना, ती माही होती. आधीचा सीन तू माही बरोबर केलास, आता रमा रमा बरोबर करणार आहेस. मग आमचं चालू होतं दिवस.
नाही, याच्यात बेनिफिट ऑफ डाऊट मला जोवर माहीत नव्हतं की माही आणि रमा अशा दोन वेगळ्या आहेत, तर मी एक माझ्यासाठी ठेवलं होतं की की अशी दिसणारी समोर येते ती रमाच आहे.
ती रमा आहे. हा.
मग तू कोणीही समोर येऊन माझ्याशी सीन कर, मी रमा म्हणूनच सीन करतो, त्यामुळे माझ्यासाठी सोपं होतं. आता कन्फ्युजन सुरू झालंय. आयडेंटिफिकेशन म्हणून मी आम्ही गमतीत असं नेहमी तिला म्हणायचो की सेटवर आम्ही असं म्हणतो की ती जी माही आहे तिच्या इथे पिअर्सिंग आहे, म्हणजे इथे भोक असणं अपेक्षित आहे ना.
हम्म. हा. हा.
मग ती रमाचा मेकअप करते, त्या भोक कुठे जातं? असं एक मला एक माझ्या
कळलं आमचं का भांडण होतं या चर्चांमुळे.
माझ्या अत्यंत सामान्य ऍक्टरच्या बुद्धीला एक पडलेला प्रश्न आहे. आता इथलं भोक जातं कुठे? मेकअपनी हे बुजवता येईल, टॅटू, भोक कसं बुजवशील? किंवा भात खाल्ला तर
हे झालं.
हे सगळं, आणि हे सगळं जेवताना बोलतो ग, सगळं जेवताना बोलायचं.
असं खूप घाण. मग एखादा शीत वगैरे आलं असं होऊ शकतं ना. इथे एक जर पिअर्सिंग आहे तर ते पिअर्सिंग कुठे गेलं, असा एक मला पडलेला प्रश्न.
हम्म.
सो प्रेक्षकांना पडावा अशी अपेक्षा नाही मला.
मग त्याचं उत्तर मिळालंय का तुला? प्र- पडलेल्या प्रश्नाचं उत्तर तर मिळालंय?
त्याला उत्तर असं दिलं गेलंय की मेकअपने ते लपवलंय आम्ही.
हा.
भोक सुद्धा.
हो.
अच्छा,
सिमेंट. <laughs>
हे मी उत्तर दिलेलं नाहीये त्याला. त्याला कुणी दिलं सांग तुझं.
मला नाही आठवते कोणी दिलं.
आता तू असं म्हणशील, मला नाही आठवत कोणी दिलं.
आत्ता हीच म्हणाली, मला नाही आठवते कोणी उत्तर दिलं हे.
म्हणजे मला असं वाटतं की आता ती भांडणं या गेटअपवर आली आहेत ना आता, माही आणि रमा कोण ह्याच्या.
नाही नाही पण पण नाही, खूप सिरियसली सांगायचं तर हे जे काही ती टास्क आत्ता पेलवते ना, ते फार फार म्हणजे दिवस रात्र बिचारी शूटिंग करते आणि ते म्हणजे सुदैवानी हिचे जे ड्यूप्स असतात त्यांचे खूप दिवस लागतात, कारण एक रमा म्हणून कोणीतरी साडी नेसून उभी असते आणि माही म्हणून असते किंवा व्हायसे वर्सा. पण दोन्ही भूमिका हिलाच करायच्या आहेत म्हटल्यानंतर सेम पर डे <laughs> तर तिचे कष्ट.
मला आज मनापासून वाटत होतं की इंटरव्ह्यू होऊ नये की आमच्या दोघांना, कारण मला माहिती आहे हा काय काय मुद्दे बोलणार.
का?
अरे
<laughs> तो कौतुक करते हो ना.
नाही नाही मी नाही, कौतुक कौतुक हे जेन्युइनली कौतुक आहे, तिच्या कष्टांचं कौतुक झालंच पाहिजे.
हम्म.
पण डेफिनेटली ज्या पद्धतीने ते सीन कन्सीव्ह करते, ज्या पद्धतीने समजून घेते, ज्या पद्धतीने काही गोष्टी सोडून देते, ज्या पद्धतीने एक लार्जर दॅन लाईफ काही गोष्टी दाखवणं गरजेचं आहे, त्याला लॉजिकने मॅजिक लागतं, ह्या सगळ्या गोष्टी तिच्या ब्रेननी ॲक्सेप्ट केलेल्या आहेत. त्यामुळे ते ती छान पेलवतीये आणि म्हणूनच मला असं वाटतं की आता ती माही सुद्धा प्रेक्षकांच्या पसंतीस पडत असती असेल तर आणखीन काय हवं.
हम्म. क्या बात है, क्या बात है. वा डॉक्टर, डोळ्यात पाणी आहे. एवढं कौतुक ऐकायची सवय नाही तु- तिला तुझ्याकडून.
मला सुद्धा नाहीये माहिती, कारण करतच नाही.
कौतुक करत नाहीस तू तिचं?
मी कौतुक करत नाही तुझं.
मला ऐकायची सवय नाहीये कारण तू करतच नाहीस.
कौतुक अरे
माझं
एक मिनिट,
तूही तूही करून टाक कौतुक.
माझं
खरं सांग शशांक, खूप वेळा करते मी,
माझं कौतुक मला ऐकायची सवय मी नाही ऐकलं कधी.
ह्याच्यावरनं भांडण नको ह्याच्यावरनं नको.
आता नाही करणार मी.
बघितलं, फिटामफिट पण नाही करत.
<laughs>
एकटाच बेटा मग सांगतो तुम्हाला.
ए- एक वाक्याचं करून टाका का कौतुक, एक वाक्य तरी.
अगं तुला मी पहिल्या खूप सगळ्या इंटरव्ह्यूजमध्ये मी हेच म्हणाली आहे की शशांक सोबत होता म्हणून सुरुवातीचे काही दिवस पेलवले, नाहीतर मी सुरुवातीला जर परफेक्शन बघितलंच नसतं तर मला खरंच जमलं नसतं. आणि शशांक नेहमीच मित्र म्हणून त्याने मला खूप मदत केली आहे. आणि आत्ताही काही सीन्सना मी विसरते काही गोष्टी, की आता डबल रोल असल्यामुळे की असं होतं की कधी कधी हे, आणि मी काही गोष्टी डोक्यातून काढून टाकल्यात. कारण आधी जेव्हा मी आमच्या दोघांचे सीन्स असायचे आणि माझ्या डोक्यात दुसऱ्या गोष्टी नसायच्या तेव्हा मी ह्याने शिकवल्याप्रमाणे प्रत्येक अँगलकडे लक्ष द्यायचे. मग मी सिन्सिअरपणे ओके आता लेफ्ट लुक आहे तर आपण इथे उभं राहायचं असं येऊन राहायचे. सो आता मध्ये मध्ये मी ते सोडून दिलं आहे सगळं, की आता मला नाही बघायचं बास आता, असं असं करून सोडून दिलंय. पण शशांक त्याचा डबल रोल नसला तरी तो आत्ता आयुष्यात त्याचा डबल रोल प्ले करतोय, कारण त्याची दोन लहान बाळं आणि त्यांचं मन राखणं, प्रियांकाचं मन राखणं, सेटवर येऊन वेगळं काम करणं, त्याची पर्सनल कामं चालू असतात, त्याची अजून वेगळी कामं चालू असतात, त्यातून वेबसिरीज वगैरे हे सगळं सांभाळून हे सगळं करणं, मला वाटतं तोही डबल रोलच आहे.
बेटा हो गया, स्क्रिप्ट हुआ
आणि तो खूप उत्तमरित्या ते सगळं कप्पे पाडतो त्या गोष्टींमध्ये. कप्पे पाडणं हे खूप महत्त्वाचं असतं हे मला याच्याकडून कळलंय.
आणि ते कप्पे पाडून त्या गोष्टी व्यवस्थित मॅनेज करून अगदी वेळेत त्या गोष्टी करणं, वेळेत ते सगळं, आणि स्टॉक मार्केट वगैरे हे सगळं, अ, सात वाजले टीम लावूया ड्रीम इलेव्हनची, हे सगळं चालू असतं सगळं. म्हणजे मला असं होतं की हो, म्हणजे मला असं होतं की मी आता मी ह्या गोष्टी
आपण सगळीकडे असलं पाहिजे, नाही असं नाही. येत नाही म्हणजे काय?
कोणाला सपोर्ट करतोस?
सोडून देते.
मी व्हेरी ऑनेस्टली राजस्थानला करायचो, पण ते बाहेर गेले कारण मला राहुल द्रविड आवडायचा म्हणून. अं, मग आता मुंबईकरांनो मुंबईकरांनो मी पुण्याचा आहे आणि पुण्याची टीम नाही आहे.
उगाच विचारलं मी हा प्रश्न, उगाच विचारलं.
बरं, ह्याच्यामुळे मला इतकं वेड लागलं होतं त्याचं की मी स्वतः नाही लावायचे, पण मा-, आमचे जे डी ओ पी आहेत ते एकदा म्हणाले की आज रमा के हात से मैं टीम लगाऊंगा वगैरे, आणि म्हणून मी त्यांची टीम लावून द्यायला लागले.
आणि त्यानंतर लोन काढलं त्यांनी, एवढे पैसे गेले.
<laughs> वा वा. पण मग तू आज अ, माही म्हणून आली आहेस की रमा म्हणून आली आहेस वट?
आता मी रमा म्हणून आली आहे.
हा.
अ, आता तुम्ही बघालच की रमा कशी बाजी पलटवेल माहीवर, हे सगळं होईल. पण, अ, काही थोडा वेळ लागेल हे सगळं व्हायला, लवकर नाही होणार एवढ्या. पण आत्ता रमा आली आहे. पण अक्षयच्या महत्वाच्या, अ, आयुष्यात, अक्षयच्या आयुष्यातल्या महत्वाच्या क्षणी रमा त्याच्या बरोबर असते, कशी का होईना.
हो हो, कशी का होईना, हे खरं आहे.
<laughs> वा. पण इथे आपण बघितलं की स्टार प्रवाहामध्ये असं पहिल्यांदा झालंय, होतं कायम की प्रत्येक कुटुंब एकमेकांशी काही ना काही कनेक्ट केलेत त्यांनी, का- काही ना काही नातं आहे एकमेकांमध्ये. तुम्ही दोघं आज इथे काय म्हणून आहात आणि कोकणात वटपौर्णिमेसाठी का आलात?
अ, हे बघ, मला जेव्हा आमच्याकडे ती देवीमध्ये एक छोटासा महासंगम झाला, त्यात देवी द्यायला माझ्याकडे मीरा आली होती, साधी माणसंमधली, जी माझी मैत्रीण दाखवलेली असते, पण ती माहीची मैत्रीण होती तेव्हा. सो आता हे जे हा जो प्रश्न विचारलायस तो चुकीच्या वेळी विचारलायस, कारण आता मी हा सिक्वेन्स केल्यानंतर आधीचे सीन शूट करणार होते, कारण मी तिथे कसे केले.
अच्छा, हा.
आणि, अ, यशोमान म्हणजे आकाश, अ, याचा फ्रेंड दाखवला होता हां त्या सिक्वेन्सला.
हो का? अच्छा, त्या त्या सिक्वेन्सला.
सो तेच सिक्वेन्स इकडे कंटिन्यू केलेत. तो मला सो मला वाटतं की भूमीने, अ, आ-, आका-, ह्याच्या मित्राची बायको भूमीने मला कळवलं आणि मी इकडे आले असं मला वाटतं. आता ते कळेल.
आता कळलं नेमकं कशा.
आणि मग आमच्या बायका संकटात आहेत असं म्हणून आम्ही फोन कॉल केला. ड्रेस कोड काय पटकन.
आणि एक मागासचं सांग ना, मागासचं डिस्कशन सांग ना तुमचं.
बायका संकटात बायका संकटात असताना आम्ही ड्रेस कोड ठरवून आलेलो आहोत वाचवायला बायकांना.
सगळी मुलं ब-, बसून हे सगळं डिस्कस करत होते की तू अलिबागची गोष्ट आहे तुमची, आमची पुण्याची, आमची मुंबईची, आमची वर्सोवाची, हे सगळे पुण्यातनं निघाला आणि टोल नाक्यावर थांबला.
हा, मग मी पुण्यातनं निघालो. मग पुण्यातनं निघाल्यानंतर ते कोल्हापूर टोल नाक्याला मला सगळे भेटले.
हा ही याने केलेली गोष्ट आहे.
हा.
कोल्हापूर टोल नाक्याला सगळे भेटले मला आणि मग तिकडनं मला पुढे घेऊन आले सगळे.
सगळे एकाच ताग्यातले कपडे घालून आलात.
हा, या सगळ्या ह्याच्यात तो बैलगाडी ज्या स्पीडनी चालवत आला असेल याचं मला विलक्षण अप्रूप आहे की आप कोण आपला सत्य आणि काय ते,
कोण आलंय बैलगाडी? पूजा आली ना? पूजा पूजा आणि विश
नाही,
हा पूजा
हा
पूजा
पूजा आणि विशाल माहित आहे, मंजिरी आणि राया
मंजिरी आणि राया. हा.
ते इथेच राहतात जवळ.
कोकणात
हो.
नाही ग, पंढरपूरला राहतात त्या.
पंढरपूर.
अरे यार, हो का?
तो पंढरपूरहून बैलांना कुठलं बैलांचं हॉर्स पॉवरचं काय कुठलं इंजिन असेल की तो पंढरपूरहून बैलगाडी हाकत
हकत हकत.
पण एंड प्रोडक्ट मस्त दिसतंय यार.
कोकणापर्यंत आला. नाही नाही चांगला
हा.
म्हणजे इथे काम करताना इतकी मज्जा आली आहे, इतकी मज्जा आली, इतकी मज्जा आली.
दिसतं. मी मगाशी म्हटलं ना की लॉजिक विसरायचं आणि मॅजिक लक्षात ठेवायचं, तीच गंमत आहे ही. कारण मग सगळं दाखवायचं झालं तर मी सकाळी उठलो, कपडे बदलले, गाडी चालू केली, हे पण दाखवायला लागेल. ते दाखवणं अपेक्षित नाही, पण आमच्या गमतीचा भाग किंवा इतकं वेळ बसून करायच्या काय चर्चा, तर आपला आपला एक स्क्रीन प्ले उभा करायचा की आम्ही इथपर्यंत आलो कसे बाबा.
बरोबर. हा. आलो.
एक कोल्हापूरची फॅमिली, आम्ही पुण्याचे, एक मुंबई, एक नाशिक, एक पंढरपूर, तर इथपर्यंत असंच आलो असू की आपण सगळ्यांना लोकेशन पाठवलं असेल, आम्ही इथपर्यंत पोहोचलोय, थांब तू कुठला हत्यार घेतलंयस वगैरे, असं सगळं झालं असेल ना.
रेडी टेक. आता यशवंत एंट्री बसला. बघतो यशवंत एंट्री करतो, वहां से क्यू दे. रोल
आमचे ग्रुप झाला असेल बायको वाचवा नावाचा,
व्हॉट्सअप, हा, व्हॉट्सअपचा ग्रुप.
ॲक्शन.
बायको वाचवा, मग त्याच्यावर आम्ही ड्रेस कोड ठरवला,
मग टर्निंग टर्निंग घ्या.
कुठला ग्रुप आहे?
बायको वाचवा.
बायको वाचवा.
कॅमेरा राईटने लेफ्टला लुक जाऊ दे. यशवंत यशवंत आवाज येतोय.
बरं, आणि जेन्युनली त्याच्याही पलीकडे काय झालं असेल माहितीये का, इकडे फेरे घेताना ज्यांच्या घरात सतत भांडण दाखवतोय आम्ही, त्या बायका कदाचित असं बोलत असतील, लागलं का की त्याला, लागलं लागलं, मला घरात इतकं मारत असतो, मार बसला का त्याला, असंही होत असेल ना त्यांचं, की प्रत्येकीला असं वाटत असेल.
हा हा यशवंत मग चालत चालत तिकडे गंगाजवळ येतील. रोल. पहिले कॅमेरा राईटला बघताय. सर क्या है उधर बेटा? मॉनिटर गया है. अटेंडेंट लोग देखो जरा, मॉनिटर एक भी मॉनिटर नहीं आ रहा है.
ते आपल्यातले जे गोड क्षण असतात किंवा आपण
अभी तो उसको शॉट ले रहा है, कैमरा तेरे उसमें मॉनिटर किधर है?
नाही नाही, मी उलट म्हणतोय, मी उलट म्हणतोय, मी
उलट उलट.
हा असंही असेल,
नवऱ्याला मार खाल्ला का त्यांनी थोडा तरी?
हा.
हा म्हणजे तसंही होत असेल.
काल बिचारा ते गुंडांच्या ह्याच्यात बायका शोधत शोधत आले होते, आमची
पण बायका
हाँ
बायको कुठे आहे?
तसा विचार नाही करणार मला असं वाटतंय, कारण आपल्याला
ओके ओके, आ गए आ गए. रोलिंग.
चांगले आहेत.
हे असं बघून त्यांना असं वाटत होतं की कदाचित माझा नवरा असा वागेल त्यांना बघून, कारण आमचे रोमॅन्टिक सीन बघून आणि आमचं एकमेकांवर वरचं प्रेम बघून खूप रिप्लायज येतात मला इंस्टाग्रामवर की आज तुमचा सीन बघून माझ्या नवऱ्याने मला भरवलं, मी ते बघता बघता रडत होते.
कॅमेरा राईटला असतो कॅमेरा. हा ॲक्शन. शुभा येस. अरे बापरे, ये सगळे खुश झाले, खुश. बरोबर आहे, शुभा पण नाही त्यांच्याकडे. आणि यशवंत म्हणाला, आज माझी सावित्री होती म्हणून आज सत्यवान
बाप रे,
हे सगळे रिप्लायज येतात तेव्हा मला सुद्धा असं वाटतं की
वाचला. सावित्री
हा.
आपण किती जरी आपल्याला असं एक क्षुल्लक वाटलं किंवा नाहीच वाटत ते
तू वाचवलंस मला. आणि दोघं हग करतात, मिठी मारतात आणि सगळे
नाही क्षुल्लक
अर्ध्या वेळेला,
खुश.
नाहीच आहे,
पण ते करताना आपल्याला सर किती गोड आहे आणि आपण
येस.
हा.
सहज करून जातो. पण खूप जणींच्या
नॅचरली.
आणि बघता वडाच्या झाडाला ये ही वट सावित्रीची कथा सकळ
आयुष्यात तो एक गोड क्षण किंवा तो साधा वाटणारा क्षण सुद्धा खूप
रेअर.
संपूर्ण.
रेअर येतो. त्या त्यांच्यासाठी हे सगळं खूप महत्वाचं असतं.
नमस्कार करताय. वाव.
मी तुला काल म्हणालो की नाही मला माहित नाही, जेव्हा आपण कालही गप्पा मारत होतो की
वा वा. हम्म.
आणि इकडे सॉन्ग चालू होतं.
हा जो काही घाट घातलेला आहे याच्या मागे खूप महत्त्वाचं कारण मला असं वाटतं की आज महाराष्ट्रात जी काही परिस्थिती आहे, महाराष्ट्रातली भगिनी, महाराष्ट्रातली आपली एक एक कन्या, एक आई, आजी, बहीण, मुलगी जे कोणी आहेत त्यांना वाचवण्याची आज गरज आहे, त्यांच्या पाठीमागे उभं राहण्याची गरज आहे.
सगळे इकडेच जात आहे, वडाच्या सगळे डान्स करतायत, गाणं लावताय. घरोघरी मातीच्या चुली, घरोघरी मातीच्या चुली. काय ओके, हो गए. शुभ कॅमेरा.
हम्म.
तर हे मला असं वाटतं की त्याचंच प्रतीक आहे की तुम्ही जर आमच्या दीर्घायुष्यासाठी पूजा करता, तुम्ही खरंच आजही दोन हजार पंचवीसमध्ये देवापुढे हात जोडता आणि आमच्या वेलबिंगसाठी, यांचं सगळं चांगलं होऊ दे यासाठी जर या बायका घरी हात जोडत असतील तर आम्ही सुद्धा बाहेर आणि घरात त्यांचं रक्षण करणं तितकंच गरजेचं आहे.
शुभम या.
तर ह्या सगळ्या मागे मला असं वाटतं की हा विचार आहे
हे बेटा शुभ यहाँ पे
हम्म.
आणि हा विचार सगळ्यांना एकत्र आणून जो काही एक महा एपिसोड करायचा प्रयत्न आहे तर तो खूपच मोठा प्रयत्न असं मला वाटतं.
देख नीचे देख रोल दे दे या या या.
खूप छान.
हा नंदिनी दे कुंडू आला.
मस्त मस्त, खूप छान वाटलं तुमच्याशी गप्पा मारून आणि मला वाटतं की हा महा एपिसोड ना एक फिल्म आहे आणि जी काहीतरी संदेश देऊन जाणार आहे
आता सगळे लोक कॅमेरा राईट बघताय.
ॲब्सोल्युटली,
तीन तासानंतर.
नंदिनी आणि काव्या कोणीतरी या.
नक्की.
मालिकांची एक फिल्म बघायला मिळणार आहे तुमच्या निमित्ताने
नंदिनी आणि
येस.
प्रेक्षकांना.
काव्या या. एक गुलाब गोड या.
त्यामुळे thank you, thank you so much.